भोर तालुक्यातील न्हावी एकशे पंधरामधील सौ काजल नवनाथ पवार या महिलेची पहिली खेप डिलिव्हरी चालू, त्यामध्ये एकशे आठच्या गाडीमध्ये यशस्वी झाली. डिलिव्हरी तारखेच्या आधी डिलिव्हरी कळा सुरू असताना भोर ग्रामीण रुग्णालय येथे नेत असताना डिलिव्हरीच्या कळा तीव्र वाढल्यानं एकशे आठचे emergency medical officer doctor Mandar Suresh Mali यांनी डिलिव्हरी सुखरूप केली. बाळ आणि आई दोन्ही सुखरूप आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी भोर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जोखमीची डिलिव्हरी सुखरूप एकशे आठमध्ये केली असून त्यासाठी डॉक्टर मंदार माळे आणि पायलट विशाल कदम यांचं नातेवाईकांनी आभार मानलाय. Pune Vaibhav news network, Bhor.
मी मंदार सुरेश माळी. अ, आज मला एकशे आठला एक इमर्जन्सी कॉल होता डिलिव्हरीचा, अ, न्हावी गाव इथून. अ, तिची डिलिव्हरीची पहिली खेप होती. तिला अ, डिलिव्हरीच्या काळ सुरू झालं त्या आणि अंगावरनं पाणी जात होतं, बाळाने शी केलं होतं. तर अ, तिला त्या तिथून आम्ही अ, भोंगोली येथे नेलं प्रथम. अ, तिथे नेल्यावरती पाहिलं तर तिचं पिशवीचं तोंड उघडलेलं होतं. ते लोक बोलले की आता अ, हिची डिलिव्हरीसाठी ट्राय केला पण तिथे काय पॉसिबल नव्हतं. तिथून तिला म- मोठ्या रुग्णालयाच्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी पाठवण्यासाठी त्यांनी पुढं पाठवलं. मग तिला इथून अ, भोंगोलीहून अ, भोरला नेत असताना उतरवलीमध्ये तिचा डिलिव्हरीचा काळ वाढला. तर अ, ह्या दरम्यान अ, मी पायलट सरांना सांगितलं आणि त्यांना मदतसाठी बोलवलं आणि आम्ही दोघांनी त्यांची उतरवली येथे सुखरूप डिलिव्हरी केली. अ, तर ह्यासाठी मला आमचे पायलट विशाल कदम आणि तसेच बी व्ही जीचे अधिकारी doctor A D M sir, D M sir, Z M sir यांनी मला ऑन कॉलवर खूप सारी मदत केली. त्यासाठी मी खूप सारे धन्यवाद.